या बातमीचे प्रायोजक आहेत.
उच्च श्रेणीचं कापड, उत्तम सेवा आणि परवडणारे दर एकाच ठिकाणी. 77 वर्षांपासून नावाजलेलं नाव, लिबर्टी सुटिंग शर्टिंग रेडीमेड्स, आजोबा गणपतीजवळ, माणिक चौक, सोलापूर. फोन 0217 272 3854.
आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रयत्नातून टिळक चौक ते फलटण गल्ली रस्त्याच्या काँक्रिटीकरणाच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला. आमदार विजयकुमार देशमुख यांच्या विशेष प्रयत्नातून शहरातील महत्त्वाच्या टिळक चौक ते फलटण गल्ली दरम्यानच्या रस्त्याचे काँक्रिटीकरण करण्याच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी आमदार विजयकुमार देशमुख, राजू राठी, पापाशेठ दायमा, श्याम बिहाणी, महेश तापडिया, शिवलिंग माळगे, नितीन पुजारी, बंटी कावळे, नरेश ठक्कर, गोपाल झवर आदीसह स्थानिक व्यापारी उपस्थित होते. या भागातील रस्ता बराच काळ दुरावस्थेत होता. पावसाळ्यात चिखल व खड्ड्यांमुळे नागरिकांना मोठ्या गैरसोयींचा सामना करावा लागत होता. स्थानिक नागरिकांनी वारंवार मागणी केल्यानंतर आमदार देशमुख यांनी तत्परतेने पुढाकार घेत हा रस्ता काँक्रिटीकरणासाठी मंजूर करून घेतला. स्थानिक नागरिकांनी या निर्णयाचे स्वागत करत आमदार देशमुख यांचे आभार मानले. या कामामुळे केवळ वाहतुकीस सुलभता मिळणार नाही, तर परिसराचे सौंदर्यही वाढेल, असा विश्वास नागरिकांनी व्यक्त केला आहे. यावेळी अनंत जाधव, अजित गायकवाड, दत्ता बडगू, देवीदास चेळेकर, सचिन कुलकर्णी, गणेश साखरे, विनायक विटकर, अनंत जोशी, श्रीकांत कट्टीमनी, बिपिन धुम्मा, प्रसाद कुलकर्णी, मनोज मालकुनाईक, श्रीशैल शेटे, हिरालाल अट्टे आदी उपस्थित होते.